मी माधवराव उत्तमराव देशमुख, एकविरा मर्दानी आखाडा बार्शी. माझ्याकडे जवळजवळ 400 ते 450 टोटल शिवकालीन शस्त्र आहेत. काही त्यापूर्वीचे पण एक दोन शस्त्र आहेत. आता तुम्ही पाहतात, ही मराठा तलवार आहे. ज्या तलवारीला परज असते त्या मराठा तलवार म्हणलं जाते. ज्या तलवारीला परज नाही ती मुस्लिम बोललं जाते. त्यामध्ये आमचा शेतकरी किती श्रीमंत होता, त्याचं जिवंत उदाहरण म्हणजे तुम्हाला सांगायचं झालं तर एक डॉली आहे. ही जी आहे ही डॉली आहे. पूर्वीचे आमचे शेतकरी आता ज्वारीचे कणस आले की पहिले चार कणस काढायचे आणि घरामध्ये माळवाजाला अडकवायचे आणि त्या जिथं अडकले त्या शेजारी डॉली लावलेली असायची आणि ती पक्षी आला की त्या डॉलीवर बसून झोकाही घ्यायचा आणि ती पक्षी त्या ज्वारीचे चार दाणेही खात असायचे. इथं तुम्हाला लामण दिवा भेटेल. आता सुद्धा आपण म्हणतो, हे काय लामण लावली, ह्या लामण दिव्यापासून मन पडलेलं आहे लामण दिव्याबद्दलची. हा लांब पातळ वेगळं असते आणि मराठा कठार अखंड वतीव असते. इथं तुम्हाला विविध प्रकारचे खंजे बॅट आपलं बिचवा बघायला भेटेल. कडं आणि लहान मुलांकडे अशा छोट्या कटारी कंपल्सरी असायच्या, एखादा खंजीर किंवा बिचवा किंवा छोटी कट्यार. ही धोप नावाची तलवार आहे. हे साऊथ साईडचं शस्त्र आहे. त्याचं नाव काय मला सांगता येणार नाही, पण ही डमी शस्त्र आहे सर. मधला प्रकार आहे. हा जांभ्या आहे, ही खंजीर आहे, ही भाल्याचे विविध प्रकार आहेत. ही धोपमधलाच प्रकार आहे. धोपची थोडक्यात तुम्हाला पुढे माहिती देईन. पुन्हा ही एक शस्त्र आहे आपल्याकडे. हे भारतात माझ्या माहितीप्रमाणे कुणाकडेही नाही. त्यामुळे याचं काय नाव आहे काही चांगल्या चांगल्या अभ्यासाकडून पण मी माहिती घ्यायचा प्रयत्न केला, पण त्यांनी काही सांगितलेलं नाही. ही विजयनगरी कट्यार आहे. याला कोणी विजयनगरी कट्यार म्हणतात, कोण हैदराबादी कट्यार म्हणतात, कोण नागफणी कट्यार म्हणतात. स्वराज्याच्या पूर्वी विजयनगरी संस्था होती, ही त्या कारकिर्दीमधली आहे. स्वराज्याच्या म्हणजे 400 वर्षापूर्वीची ही कट्यार आहे. इथं तुम्ही वाघनखी बघतात. आपल्या आपल्या परिसरामध्ये ह्याला जांभ्या म्हणतो, पण तिकडे दिल्ली शाहीच्या तिकडे गेला तर ह्याला दिल्लीशाही कट्यार म्हणतात, कारण ह्याची मूठ चांदीची आहे, त्याच्यावर सुंदर अशी नक्षी आहे. ही जी तुम्ही आता मगाही पाहिलेत, आताही पाहता, ही जांभ्या विविध प्रकारचे खंजीर, जांभ्या, बिचवा अशा आपण एकत्र लावलेले आहेत. ही छुपे शस्त्र आहेत, लपून ठेवायचे शस्त्र हे आहेत. मराठा कटार आणि ज्याला परत नसतं ती मुस्लिम कटार. तर आता इथं तुम्ही बघतात की इथं तलवारच्या खालच्या बाजूला सूर्याच्या सारखी एक चकती आहे. खालची जी मूठ आहे, मुठीच्या खालच्या बाजूला एक सूर्यासारख्या आकारची चकती आहे. ह्या अशा जी तलवारी आहेत तर ह्या पूर्ण रजपूत तलवार आहेत. हे 1, 2, 3 आणि 4 ही मराठा कटार वज्र मुठीची कट्यार आहे, आपलं सॉरी तलवार आहे. का तेगा जो प्रकार आहे तर ही शीख सरदार जे होते ते मावळे असे तेगा तलवारी वापरायचे. इथं खांडा आहे, ही खांडा तलवार अचुलू देवीचे शस्त्र आहे, पण खंडोबानेही काही लढाईमध्ये वापरण्यात आले, म्हणून त्याला आपण खंडोबा सुद्धा खांड्याबी म्हणतो आणि खंडोबाबी म्हणतो, मग ह्याला खांडा तलवार म्हणतात. ही एक फिरंगी तलवार आहे, म्हणजे इंग्रजकालीन तलवार आहे.
इथं तुम्हाला मग दांडपट्टा दिसतो इथं. हा दांडपट्टा म्हणजे पूर्वीच्या काळामध्ये 10 धारकरी एकीकडं आणि एकटा पट्टा चलून एकीकडं. पट्टा चलवण्याला एक शब्द आहे की पटाईत. आत्ता सुद्धा, आत्ताच्या काळात सुद्धा आपण कोण अभ्यासात हुशार असेल, कोण भांडणात हुशार असेल किंवा राजकारणात, त्याला आपण म्हणतो बा काय पटायचं आहे, भांडणात पटायचं आहे, बोलण्यात पटायचं आहे, राजकारणात पटायचं आहे, अभ्यासात पटायचं आहे. पूर्वीच्या काळामध्ये जो दांडपट्टा चालवण्यात तरबेज होता त्याला तो पटायत शब्द आहे. इथं वाघनखी तुम्ही पाहिलात. पुन्हा इथं कासवाच्या पाठीची तुम्हाला ढाल बघायला भेटेल. पूर्वीच्या काळामध्ये 8 ते 9 प्रकारच्या ढाली होत्या. पंचधातूची ढाल, लाकडाची ढाल, कासवाच्या पाठीची ढाल, म्हशीच्या कातड्याची ढाल, हत्तीच्या कातड्याची ढाल, गेंड्याच्या कातड्याची ढाल, सिल्वर धातूची ढाल, पितळेची ढाल, असे 7-8 प्रकारच्या ढाली होत्या. आणि सगळ्यात विशेष म्हणजे तुम्हाला पुढे दाखवतो एक ढाल आहे, त्याच्याबद्दल थोडक्यात पुढं पुढं तुम्हाला मी बोलेन. जे जर भिंती जर चढायची असेल, म्हणजे पूर्वीच्या काळामध्ये बुरुजावर किंवा भिंतीवर जर चढायचं असेल तर अशा ह्याच्या साह्याने जिथं सांद दिसते, जिथं सिमेंट लावलं जाते तिथं बरोबर खुपसालं आणि ह्याच्या साह्याने वरती चढलं जात होतं. हे अंकुशमधलाच प्रकार आहे. इथं तुम्ही बघतात, इथं एक लेझिम आहे. ह्या लेझिममध्ये सुद्धा गुप्ती आहे ती खालच्या बाजूला, म्हणजे ही गुप्तीचा प्रकार आहे पण लेझिमामधली गुप्ती आहे. इथं तुम्हाला इराणी तलवार बघायला भेटेल. इराणी तलवार म्हणजे मुस्लिम समाज हे चंद्राला मानतात आणि चंद्राच्या आकाराची ही इराणी तलवार आहे. इथे एक अंकुश आहे. ही अंकुश ज्या कारागिराने तयार केले इतकं सुंदर केलंय, अख्खा हत्तीचा जबडा आणि त्या जबड्यामधल्या हिरड्यासहित तिथं त्यांनी केलेला आहे. ह्याच्यावरचा भाला तुटलेला आहे हत्तीला. आणि ही जे आकार आहे, हत्तीला इकडल्या साईडला घ्यायचं असेल तर इकडल्या कानात टाकून खाली वडलं की इकडं वळणार, इकडल्या कानात टाकलं की इकडं वळत राहते. भेटेल. ह्याचा उपयोग ढाल आणि शिरस्तान तोडण्यासाठी आहे. हाच पुन्हा इथं एक आहे लोखंडीच गदा, तलवार आणि कुऱ्हाड ह्या तिन्हीच्या साहाय्याने ही तयार केलेलं गुर्ज नावाचे शस्त्र आहे. हा त्यागा प्रकार आहे. मध्ये तुम्हाला मागं पण तुम्ही त्यागा प्रकार बघितलाय. ही ठासणीच्या बंदुका आहेत, म्हणजे अशा जी ठासणीच्या बंदूक असते, ही तोड्याची बंदूक आहे, ही ठासणीची बंदूक आहे, ही त्याचे बॅरल आहेत, ही छोटंसं तोड्याची पिस्तूल आहे, ही संगीन आहे. भाल्याचे विविध प्रकार आहेत. भाल्यामध्ये 4-5 प्रकार आहेत. दरबारी भाला, शिकारीचा भाला, हत्तीवर चालवायचा भाला आहे, घोड्यावर चालवायचा भाला आणि पायदळातला भाला तुम्हाला मी पुढे दाखवतो. इथे एक माझ्याकडे एक ही आहे मोगल तलवार आहे. ह्याच्यावरती मोहर लावलेली आहे. ह्या तलवारीवरती मोहर दाखवताना हे अशी मोहर लावलेली आहे. ही एक ढाल आहे. ही पाठीवर लावण्याची किंवा नजराणा देण्याची ही ढाल आहे, छोटी ढाल. आणि ह्या जेवढ्या कट्यारी आहेत ही मोगल कट्यारी आहेत. पुन्हा इथं चिलमन नावाचे तुम्हाला शस्त्र बघायला भेटेल. हे चिलमन नावाचे शस्त्र जे आहे तर तुम्ही बारकाईनं बघितलं तर एक स्त्री उभा राहिलेली असते. तुम्हाला ज्या कारागिरीने तयार केलं त्यांनी एक स्त्री उभा केलेलं का त्यांनी त्याची कला दाखवलेली आहे. आणि दुसऱ्या नजरेने तुम्ही पाहिला तर ही मोगऱ्याचं फूल आहे. त्याला परज नाही, इथं परज आहे, इथं परज आहे बघा, इथं परज नाही. ह्या मुस्लिम तलवारी आहेत. इथं तुम्हाला मग सांगितलं तसं ही हत्तीच्या कातड्याची ढाल आहे.
इथं माझ्याकडे एक पंचधातूची कट्यार आहे. हिचं वातावरण बदललं की तिचा रंग बदलतो. पंचधातूची आहे. हा छोटा छोटा बच्चा कट्यार आहे. इथं आडकित्याचे प्रकार आहेत. तुम्ही ह्या जे आडकिते पाहिले तर तुम्हाला इथं खंजीरच्या आत्ताच्या कंडिशन आहे, ही खंजीरची आहे. मग पूर्वीच्या माणसं जे होते त्यांच्याकडे पान खायची कंपल्सरी त्यांना सवय होती, तर ती त्यांच्याकडे कुठल्याही प्रकारचं काही ना काही शस्त्र असायचं. आता इथे एक तुम्हाला आडकिता बघायला, ही जे शस्त्र आहे ह्या मांड्यामध्ये लपून ठेवायचे शस्त्र आहे. पुन्हा इथं जो आडकिता आहे, सुपारी फोडायची असेल तर इथं, आणि ह्याला जो उलटा केला तर सुपारी कातरण्यासाठी याचा उपयोग केला जायचा. भेटेल तर ह्या जी तलवार आहेत तर ह्याच्या तलवारीला माशाचं कातडं लावलं जायचं, म्हणजे हाताला घाम सुटू नये म्हणून.
शिवप्रेमी तरुण मंडळ छत्रपती शिवाजी महाराज चौक सांगोला या ठिकाणी भव्य असे शिवकालीन शस्त्र प्रदर्शन चालू आहे.
अरे उचल की बाय.
तरी सर्व शिवप्रेमींनी याचा लाभ घ्यायचा आहे.
अहो, इथं सुद्धा माशाचं कातड थोडं थोडं आहे आणि चांदीची तार लावली जायची घाम सुटू नये म्हणून.
तसेच आज सायंकाळी 8 वाजता कवी संमेलनाचे आयोजन करण्यात आले आहे आणि उद्या दिनांक 22 फेब्रुवारी रोजी भव्य असे रक्तदान शिबिर या ठिकाणी आयोजित करण्यात आले आहे.
कुलपाचे विविध प्रकार आहेत. ह्या कुलपामध्ये दारू भरून ठेवले जायचे. आपल्याला जर कुठल्या गावाला जायचं असेल तर असं कुलूप लावलं जायचं आणि ह्याच्यामध्ये दारू भरायचं.
तरी सर्व शिवप्रेमींनी या सदर
ह्याला कुणी घरात म्हणजे चोरी करण्यासाठी जर कोण आलं तर ही कुलूप तोडा लागत असेल आणि कुलूप तोडायचं म्हणजे ह्या जर दारू भरल्यामुळे कुलूप तोडायला जर गेला तर त्याचा स्फोट होऊन तो व्यक्ती. ही लोखंडाची ढाल आहे. ही जी आहे तर ही मणी आहे अंबारी आवळण्यासाठी. आत्ताच्या ह्याच्यामध्ये जर बघायला गेलं तर आपण ट्रॅक्टरमध्ये किंवा बैलगाडीमध्ये कडबा भरल्यानंतर त्याचा जे ताण काढायचा असतो मग त्याला मणी म्हणतात. तसा ही अंबारीचा मणी आहे. ही शिक्षा देण्याची कुऱ्हाड आहे. इथं तुम्हाला आहे बघा, बळी देण्याची कुऱ्हाड आणि शिक्षा देण्याची. शिक्षा देण्याची म्हणजे हात कलम करणे, पाय कलम करणे. रांजाच्या पाटलाला चौरंग झाला होता, हात पाय तोडा म्हणून असा आदेश महाराजांचा होता. आणि दुसरी आहे ते बळी द्यायची म्हणजे मुंडकं उडवायची ती कुऱ्हाड आहे. कर बघायला भेटेल. कत्ती म्हणजे इथं अशी थोडी खाच असती. आता दुसऱ्या एखाद्या तलवार साधी जर असेल त्याने जर असं पोटात खूप बसलं आणि महागारी ओढलं तर ती पुन्हा कातडं जागेवर येते. पण ही जर तलवार जर पाहायला गेले तर पूर्ण आताडे पारड्याच बाहेर काढतो. तुटलेल्या मुठीचा हा जी गळ आहे, पूर्वीच्या काळामध्ये आड असायचे जे पाणी भरण्याचं म्हणजे पाणी प्यायचं म्हणजे पूर्वी नळ वगैरे काय नव्हते ना, तर आड असायचे. तर त्या आडाला एकही पायरी नसायची. मग त्या काळामध्ये आपलं सामान जर काय पडलं, तुमचा पवरा म्हणा, घागर म्हणा, बादली म्हणा, तर मग ती काढण्याचं साधन म्हणजे गळ. ही तुम्ही आता ह्याला ही विटा नावाचं शस्त्र आहे. तुम्ही पन्हाळ्याच्या पायथ्याला कधी गेलात तर तुम्ही शिवाकाशीत तुम्हाला शिवाकाशीदांचा तुम्हाला पुतळा पाहायला भेटेल. आणि त्यांचं आवडतं शस्त्र म्हणजे विटा नावाचं शस्त्र. ज्या टायमाला महाराज पन्हाळ्याच्या वेळामध्ये अडकले तर त्या टायमाला शिवाकाशीद हे कामी पडले. शिवाकाशीदांनी प्रति शिवाजी दिसणारे हे शिवाकाशीद होते. शिवाकाशीदांनी स्वतःच्या घरादाराची, मुलाबाळाची, बायकापोळाची कसलीही पर्वा न करता सिद्धीच्या छावणीत जाऊन शेवटच्या श्वासापर्यंत होय मीच शिवाजी आहे हे सांगणारा शिवा काशीदांचं आवडतं शस्त्र म्हणजे विटा नावाचं शस्त्र. त्यानंतर तुम्हाला इथे एक सांग भाला भेटतो. हा सांग भाला म्हणजे आता सुद्धा तुम्ही तुमच्या शाळेमध्ये जो भाला फेक हा खेळ आहे तर त्या ह्याच्या साह्याने चाला. या हत्तीला फेकून मारायचा हा सांग भाला आहे. ह्याच्यावर ज्या कारागिरी केली त्यावर इतकी सुंदर अशी डिझाईन काढली की काय विचारूच नका. इथं गोपन आहे. गोपन आज सुद्धा आपण ह्या गोपनाचा उपयोग करतो पाखरं हाकण्यासाठी. त्या काळामध्ये शेंडी मारण्यासाठी ह्या गोपनचा उपयोग केला जातो. अशा प्रकारच्या गोट्या असायच्या, गोपन गोट्या. ही तोप आहे छोटीशी. हे चिलखत आहे. चिलखतचे तीन प्रकार आहेत: चमड्याचं चिलखत, लोखंडाच्या पत्र्याचं चिलखत आणि जाळीदार चिलखत. हे भाल्याचे विविध प्रकार आहेत. हे हत्तीवरला, इथं घोड्यावरला, हा दरबारी आणि ह्या पायदळातला. ही शीख मावळ्यांचं शिरस्तान आहे आणि तोफेचे गोळे. काल 20 फेब्रुवारी, आज 21 फेब्रुवारी, शिवप्रेमी मंडळ सांगोला यांनी आम्हाला ही सेवा देण्याची संधी दिली, त्यांचं मी खूप खूप आभारी आहे. मी माधवराव उत्तमराव देशमुख, बार्शी, एकविराई मर्दानी आखाडा आहे. माझा मोबाईल नंबर आहे 9511740097. जर कुणाला असं शिवजयंती निमित्त किंवा छत्रपती संभाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त किंवा जिजाऊ मासाहेबांच्या जयंतीनिमित्त किंवा इतर कुठल्या कार्यक्रमानिमित्त जर तुम्हाला कुणाला आयोजित हा शस्त्र प्रदर्शनाचा कार्यक्रम घ्यायचा असेल तर माझ्याशी संपर्क साधा. माझा दुसरा नंबर आहे 97671 41100.
जय जिजाऊ, जय शिवराय. शिवप्रेमी तरुण मंडळ, छत्रपती शिवाजी महाराज चौक, सांगोला. शिवजन्मोत्सव सोहळा 395वा या वर्षीचा शिवजन्मोत्सव सोहळा आहे. दरवर्षी आमच्या मंडळाच्या वतीने विविध कार्यक्रम आयोजित करण्यात आले. त्यातीलच एक भाग म्हणून यावर्षी आम्ही प्रथमच सांगोला तालुक्यातल्या सर्व शिवप्रेमींसाठी, तमाम नागरिकासाठी शिवकालीन शस्त्र प्रदर्शनाचं या ठिकाणी प्रदर्शन कालपासून चालू केलेलं आहे. कालपासून बऱ्यापैकी सांगोला शहरातील आणि तालुक्यातील शाळा विद्यार्थ्यांनी भरपूर प्रमाणात भेट दिली आहे. आज सकाळी 9 वाजल्यापासून विद्यामंदिर शाळा, उत्कर्ष शाळा, सर्व शाळांचे विद्यार्थी स्वतः येऊन या ठिकाणी पालकवर्ग, शिक्षक वर्ग त्यांना घेऊन येऊन प्रदर्शनाची पूर्ण माहिती देत आहेत आणि सर्व शिवप्रेमीतून एक उत्साहाचं आणि चांगलं काहीतरी वेगळं काहीतरी मंडळातर्फे पाहावयास मिळाल्यामुळे सगळे आनंदित आहेत. जय जिजाऊ, जय शिवराय.